सण उत्सवाचा आनंद करा द्विगुणित रुबाबदार पोशाखाने. पारंपरिक मराठी पोशाख कुर्ता पायजमा विविध रंगात, विविध डिझाईनमध्ये. उत्कृष्ट कापड, दर्जेदार शिलाई, माफक दरात तयार पोशाख. गुरुमाऊली गारमेंट कुर्ता पायजम्याचे मॅन्युफॅक्चरर असून होलसेल आणि रिटेलमध्ये कुर्ता पायजमा उपलब्ध. इचलकरंजीचा नामांकित ब्रँड गुरुमाऊली गारमेंट. ग्राहकाचा आनंद हेच समाधान. मनोज जरांगे पाटील यांच्या आव्हानास प्रतिसाद देऊन मोठ्या संख्येने आंदोलनासाठी मुंबईला जाण्याचा निर्धार इचलकरंजी व परिसरातील सकल मराठा समाजाच्या वतीने आयोजित बैठकीत करण्यात आला. मुंबईच्या आंदोलनास जाण्यासाठी समन्वय समिती स्थापन करण्यात आली आहे. त्यामध्ये इचलकरंजी व परिसरातील समाज बांधवांचा समावेश करण्यात आला आहे. ज्या मराठा बांधवांना या आंदोलनात सहभागी व्हायचे आहे त्यांनी संतोष सावंत, अरविंद माने यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले. या बैठकीचे स्वागत संतोष सावंत यांनी केले तर प्रास्ताविक प्राध्यापक रवींद्र पाटील यांनी केले. यावेळी आनंदराव उदाळे, अरविंद माने, अमरजीत जाधव, संजय जाधव, रमेश पाटील, शहाजी भोसले, नितीन पाटील, मोहन मालवणकर, धनाजी खोपले, भारत बोंगार्डे, नितीन कटके, आनंदराव वाजे, वैभव खोंद्रे, उत्तम हुजरे, रामचंद्र भोसले, अवधूत मुडशिंकर, रामदास टिकले, विकास खोत, नंदकुमार लोखंडे, धनंजय पाटील, रामचंद्र भोसले आदींनी मनोगत व्यक्त केले. यावेळी दिनकर तापेकर, सागर जाधव, ऋषिकेश मुसळे, सुरेश कापसे, किशोर थोरात, युवराज पाटील, अभिजित जाधव, युवराज कदम, भरत खडसारे आदी उपस्थित होते.
देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
लाख मराठा. लाख मराठा. जय. जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
हर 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 हर
महादेव. महादेव.